नमस्कार मंडळी, तुम्ही म्हणसाल गाडी बिडी घेतली आहे, तसा काय विषय नाही, गाडी नाही घेतली. ब्लॉगिंग चालू केलं, नारळ फोडला. तर तुम्ही म्हणसाल कुठं चालला आहे, तर आम्ही चाललो आहे पावनखिंडीच्या मोहिमेला. बरं, जास्त काय बोलत नाही, तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा. आपण जाऊ डायरेक्ट ब्लॉगकडे. निसर्गरम्य वातावरणामध्ये आमची गाडी वळणा वळणाने पन्हाळगडाच्या दिशेने चालली आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे पन्हाळगडावर आणि पन्हाळगडावर न जाता आपण जिथं मोहीम चालू होणार आहे आपण तिथं आलेलो आहे, कारण आपल्याला झालेला आहे उशीर. आणि आपली मोहीम महाराजांना आणि बाजीप्रभू देशपांडे यांना मानवंदना देऊन चालू करणार आहे. तर भावांनो आणि बहिणींनो, आपली इथं मोहीम चालू झालेली आहे.
दमादमाने या रे.
तर मित्रांनो, मैत्री प्रतिष्ठान यांनी आयोजित केलेली ही साहसी रात्र मोहीम आमची चालू झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता पाऊस चालू आहे, चिखल आहे, या छोट्याशा रस्त्याने आम्ही जातोय. तर तुम्ही आमचा ब्लॉग बघत राहा, कसा वाटेल ते कमेंटमध्ये सांगा आणि एन्जॉय करा.
कुठं काय नाही. चला चला.
काय दोन आपण गेल्यावर टीव्हीला लावणार आहे मी
काय?
व्हिडिओ. मागचा कॅमेरा चालू करा. मागचाच कॅमेरा चालला.
आपल्याकडे
हे सुबडा आम्हाला
अशक्य अशी ही सुंदर सगळे.
अशक्य अशी सुंदर साहसी मोहीम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
तर भावांनो, तुम्ही बघू शकताय असे आम्ही शिवगर्जना करत आम्ही आमच्या डेस्टिनेशनकडे वाटचाल करत आहोत.
फळके
कुठला फरक आहे? समान.
अशी पंढरपूरकरांची त्यांच्या डेस्टिनेशनकडे वाटचाल.
वारी वारी दुसरी वारी, दुसरी वारी.
डेस्टिनेशन म्हणजे पावनखिंड.
पावन. फार कष्टाने आणि आपण प्रयत्नाने तिथपर्यंत पोचलेलो आहे.
आणि भरपूर प्लॅनिंग.
प्लॅनिंगने पोचलेलो. कमीत कमी एक महिन्याची सस्पेन्स नंतर ही दिवस भेटायला.
2 महिने झाला वाट बघतो या गोष्टी, तुम्हाला खरं सांगायची.
माझ्यापेक्षा जास्त वाट कोणी बघितली तर बाबा.
माझ्यापेक्षा नाही हो. मला बी माहित होतं त्या दिवशी ज्या दिवशी मला कळत होतं.
मी तर काल कॅन्सल करणार होतो, लय टेन्शन आलं होतं मला.
खानाय पाहिजे होता दुसऱ्या.
पण कसं झालं, डिलेशन केलं, मी कॅन्सल केल्यावर अवघड व्हायचं म्हणलं.
मी नव्हतो कॅन्सल करायला लागलो.
आयला फॉग जमा होती इथे.
मग ती त्याच्या पाहिजे होतं ते गरम गरम होऊन रे, म्हणून टॉर्च बंद करा.
ठिकाणी मराठी
तिकडे दाखव रे. 2 किलोमीटर तशी कपड्यांचा पूर्ण अगदी लगदा झालेला आहे.
ही तर सुरुवात आहे विश्वदेवी सिटी. इकडे बघू शकता तुम्ही.
एकमेव माणूस ज्याच्यावर शिकवा.
शक होता ते सुद्धा.
तर दिसतोय मी, सांगा तुम्हाला दिसतोय
थांबा, थांब, थांब, थांब. परफेक्ट, थोडं वर कर.
आता त्याला गॅप गॅप पुढे देऊ नका,
हा, ओके, धन धन धन. गॅप पडू देऊ नका. हा,
बघू नको आमच्या कॅमेऱ्याकडे.
आमच्या कॅमेऱ्याकडे बघू नये तुम्ही.
तर आणि आता
ए, तू तिकडे बॅग दाखव, बॅग दाखव तुला. बॅक कॅमेरा इकडे दाखव, तुला सांगतो. डोंगर दाखव आपण सगळ्यांना. आपला फोकस लय लांब आहे.
काय डोंगर.
काय नाही, फोकस.
फोकस संपला आपल्याला. काय भानगड आहे विषय भाई?
अर्धा द्या टाकून आलं.
बॅग टाकू व्हायचं मागं एका मिनिटात.
तर दमादमानं का होईना आमचं डेस्टिनेशन ते पूर्ण करण्यात आम्ही रक्ताचं बलिदान.
जेवढी चालते तेवढी चालते बाबा.
नाही नाही, चुकीचं शब्द वापरला मी, ती कट करू. लाईट लागली का?
मग होय,
मी दिसतोय, दिसतोय दिसतोय.
व्यवस्थित बाबा.
तर पंढरपूरची गँग प्लस पांढरेवाडी बोशेची पोरं
ठीक आहे सर,
पावनखिंडीच्या मोहिमेला आलेत रात्री.
खाली खालचं दाखव सुबडा आहे.
खालचं दाखवून घ्या आता काय, त्याला अंधारात दिसतंय का अजय?
जंगल
दिसतंय दिसतंय.
खाली बघून चाल, कॅमेऱ्याकडे बघ.
अरे
सुबडा खाली चाल, सुबडा खाली बघ.
हा मी, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पन्हाळा पावनखिंड विशाळगड अशी साहसी रात्र मोहीम.
मोहीम मोहीम आहे.
नाही.
म्हणजे किती वाजता चालू केली आपण सुबडा? 7:30,
हे आम्ही 8 वाजता 8 वाजता 8 वाजता पोहोचलो पन्हाळ्यावर.
6:30 ते 7, 8 वाजता आलो काय?
7:30ला सुरू झाली, 7.
शार्प 7:30ला चालू झाली.
आता आमचा ट्रेक चालू झालेला आहे, खरा ट्रेक.
तरी भरपूर पाऊस चालू झालेला आहे, मोठा पाऊस.
मोठा पाऊस, मोठा चालू आहे.
जसं जसं पुढं जाईल तसं
तरी Shubham Patale यांच्या मार्गदर्शनाखाली पूजा
नाही तेवढं
मार्गदर्शन तसं माझं नसतं बरं का.
मार्गदर्शन.
मार्गदर्शनाखाली कोणीही जॅकेट आणलेलं नाही Shubham Patale यांच्या.
त्यांना मी आणणारच नव्हतो, पण मागं लागून आली ती.
मागं लागून आलेला एक फायदा तुम्हाला सांगतो. असं फिरायला मिळतं दोन्हीकडे मी बोलू सॉरी. पुढं पुढं मागं
तुझ्या पप्पांना जबाबदारी माझ्यावर दिली विशाल थेटे.
मला दाव गेला वर मी हो का मी
हो आहे शेव दिसला ना
128 बोल तर चालते ना आपलं, काही इश्यू नाही.
माझा तसा हात दुखायला लागला, मी आता बंद करतो.
माझ्याकडे इकडं,
Hello guys, bye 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 guys.
माझ्याकडे इकडं खाली, माझ्या खालीच लक्ष आहे माझं सगळं.
बंद कर, राहू दे आता. आणखी पुढे गेलो.
अरे डांबरी रस्ता चालू झालेला.
आणि या ठिकाणी आपण सैर करत आहे सह्याद्रीची.
यो 3 किलोमीटर नंतर चालू झालेला आहे हा डांबरी रस्ता.
2 किलोमीटर चालू.
किती किलोमीटर राहिलंय झालंय? 2 किलोमीटर.
दोन झालंय, 52 राहिले.
2 किलोमीटर नंतर इथं डांबरी रस्ता लागलेला आहे. हे Shubham Patale अगदी तावा तावात कुठे चाललाय भाया? हा
थेट विशाळगडावर.
विशाळगडाच्या दिशेने आमचं कूच करतोय आम्ही. मग
बोकडा दाखवा तरी तुम्ही.
बघू शकता तसं आता मुखडा आमचा एकदम मस्त आहे.
नाही, एका दोन सकाळपर्यंत तुम्हाला बोकडा बघायला सुद्धा भेटणार नाही एवढा स्वच्छपणे असा निर्मळ.
सकाळी.
जसं जसं अजय अजय
अजय फडके
हा.
आमच्या
हे सुरून गुमचाला गावायचा सुद्धा नाही.
काय जमवतोय झालं बा.
हा
हा. उतरा खाली.
हो हो हो. इथून बघ मित्रांनो, कमीत कमी गुडघे इतक्या पाण्यात खाली पाण्यात बुडलेला आहे. बूट पूर्ण भिजलेला आहे पूर्ण मित्रांनो.
डायरेक्ट मी शिरलो मी.
<laughs> पूर्ण पूर्ण खरा ट्रेक मित्रांनो इथून चालू झालेला आहे. बघू शकता तुम्ही,
हा
पूर्ण थंड पाणी. एक शेजारी आहे ते भाताची शेत आहे, दिसत नाही रात्र असल्यामुळे. हे शुभम तिकडे दाबलं बॅटरी, तिकडे बघा
नाही का?
ही गुडघे एवढं पाणी आहे, त्यातून ट्रेक चालू आहे आपला. भरपूर अशा पाण्यातून आपल्याला खरा ट्रेक चालू झालेला आहे. बघा मित्रांनो, पूर्ण पाऊस चालू आहे बारीक चिरचिर, अंग पूर्ण ओला आहे. बाजीप्रभू देशपांडेंनी छत्रपती शिवाजी महाराजांना याच रस्त्याने घेऊन गेले होते आणि त्यांचे प्राण पूर्ण पाण्यामधून लॉग आहे मित्रांनो. खिंड लांब आहे अजून भरपूर. तर रेड बेड आहे बघा, सगळ्यात जास्त चढता येत नाहीत ना, दमाने या पाय गोष्टी यात वर नाही यार, बाकी काय नाही. खाल हे वर नाही, इकडून खाली नाही येऊ कोणी. हा बघा ट्रेक. हे ह्याला काटा येते, इथं दारचा फिर चाल. ह्याच्यासाठी ट्रेक हवाय ना. पाऊस चालू झालेला आहे, जंगलात आहे आपण आता. Shubham Patale मित्र परिवार.
सर दलदला पवार सर.
पवार सर इकडून येऊ नका हो तुम्ही. हो इथून आमचा खरा ट्रेक चालू झालाय बघा. इथनं आता सरळ चढायला आम्हाला डायरेक्ट वर.
त्यांच्या मागे गेलाय.
इथून आता सपाटीकरण संपले आमचं.
आउट आहे.
तर तुला तिथवर आडवा गेला, त्यांच्या पुढे गेला तिकडं.
आणि सर काय सांगते त्यांच्या लक्ष द्या.
सर, जगताप सर, जरा इन्फॉर्मेशन द्या की आम्हाला.
दोन शब्द.
सावधान.
आणि ही
त्यांना तुम्ही मारू नका, त्यांच्यापासून वाचा फक्त.
बोकांडे आल्यावर
चला चला. तर अशा तऱ्हेने इथं भावांनो आणि बहिणींनो, वा लय काटकसरी ना, काटकसरी नाही,
हा,
चिखलमय चिखलमय रस्ता नाही का, पडतर अशा रस्त्याचे.
चिखलमय वातावरणात.
कसं आहे पाणी? हे जना पहली बार आहे.
ये जाना पहले बार आए, इसलिए इनकी अभी जिरी नहीं है.
इनको
इनकी लगता इनकी जिरी है, सब जिरी है.
अभी तो रुको, क्लाइंबर सभी बाकी.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
क्लाइंबर्स क्लाइंबर्स अभी बाकी है. भाऊ मला म्हणला काय काय हे पाणी डोंगर, काय हा पाऊस, नुसतं भातात वाहताय चिकोल आहे पाणी, वाहताय चिकोल आहे पाणी.
जाऊ मला.
तुला कशाला दाखवायचं सर? हो सरक सरक उधर.
मी काय म्हणतो,
गार लागायला प्रणिकेत चव्हाण, कसं वाटतंय तुम्हाला?
या ठिकाणी अतिशय मनोरंजक आणि भीतीदायक वातावरण.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या।
ही तुम्हाला दिसतच असेल.
पुढं
मास्तर मास्तर असलं अपशब्द वापरू नका.
ते ब्लॉग घरी दाखवणार आहे. चला ए, चला, गॅप घेऊ नका. ए पुढे लघवी केली.
हे आमचे सर आहेत बघा, तुम्हाला सांगतो. सरांना दिसू द्या एकदा करकमकर. आमचे सर, कसं वाटतंय तुम्हाला गार?
सर, सर, तुमचा चेहरा दाखवा. एक नंबर सर.
हा, जावा जावा, तो मग काय तो कामाच नाही.
शुभम भाई पटाळे रात्रीचे 1 वाजता
हे पाय दुसरं झालाय माझा,
पाय
नाही नाही नाही, मोठा पाय उचलला उचलायचा
मोठा पाय उचलला.
मोठा पाय उचलला झालाय आता.
सर कळतंय मग पायाचं काय झालंय.
कमीत कमी 5.5 तास झाले चालतो या नॉन स्टॉप.
नॉन स्टॉप.
5-5 10-15 मिनिटं चहा प्यायला थांबलो असेल.
मगाचा चेहरा बघायचा ना, आता चेहरा बघा.
आताचा चेहरा बघा तुम्ही, तुमच्या बघाचा व्हिडिओ आहे.
चला पुढल्या ब्लॉकमध्ये लवकर. मला तेव्हा म्हणायचंय, मला ह्या गोष्टीवर हेच म्हणायचंय, वचन जे आहे प्राण
लवकर खुल्ल्या. प्रणिकेत सुरेश चव्हाण.
भेटी वचनी है मेरा शासन.
प्रवचन इसलिए हम वचन निभा रहे.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
टॉर्ची सुद्धा जीव गेले तर अक्षरशः मोबाईलचा बी जीव चालले तर, पण काय आता नाही व्हिडिओ काढावा लागते.
टॉर्च पण टॉर्च पण या ठिकाणी भाताच्या शेतीतून
मेहनत करून आले भाताच्या शेतीतून डांबरीला.
तर विषय असा माहिती आहे का, आम्हाला लागली आता डांबरी.
आणि इतकी जिरली तुम्हाला सांगतो. आताशी का आमचं मगाशी म्हणले आम्हाला 30% रेजिस्ट्रेशन कंप्लीट झालं आहे. म्हणजे पावनखिंडीचा रस्ता अजून लय अंतर आहे दिसेना मला. 30% कंप्लीट झाला आहे, आणखी 70% राहिला आहे.
60%, 70 70 70 टक्के राहणार या ठिकाणी.
इथं
थोडंसं राहिलंय मित्रांनो आता,
थोडंसं काय सुद्धा राहिलं नाही, थोडं थोडं म्हणत
निम्याच्या वर राहिलेला अजून. आज कमीत कमी 6 तास चालतोय आपण.
ए वॉटरफॉल जाऊ. 7:30ला चालू केलंय बघा आणि आता 1:15च्या आसपास वाजले ते.
हे वॉटरफॉल दाखवत आहे. आता डांबरी लागलाय कुठं तर बघा.
गाईज, फॉलो कर लो.
चालू आहे चालू आहे. बुटांची नवीन बूट माझं 900 रुपये
गाईज
सबस्क्राईब,
भोगा.
सबस्क्राईब, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, विसरू नका.
कमेंट करा.
Shubham Patale आपला भाई, शुभम भाई, दुर्गेश नाही.
दुर्गेश नाही पहचाना.
योग सांगतो, ह्यांना आणत नव्हतं मी, पण ही हवा ही मागं मागं लागून आलोय.
हा. हो का होय.
सांगतो तुम्हाला.
चेहरा हसरा, बाकी काय बाकी काहीच नाही.
चेहरा हसरा
तुझं चेहरा कसलं?
भावासाठी ट्रॉफी बनवा टाकली ना कंपनी.
ये
भावानं ट्रेक करण्यासाठी आला आणि
तिला. नमस्कार भावांनो आणि बहिणींनो.
डबल चालू केलंय बघा.
या ठिकाणी
ह्याला ग बस आता, ह्याला लाग बस बसवाला
बंद करो हाथ जोड़ के.
पण सबस्क्राईब.
काय सबस्क्राईब my channel आणि फॉलो कर लो, लाईक ठोको, कमेंट मारो.
हाँ, आपका रास्ता कैसा होगा?
अभी डांबरी पे चल रहे हैं.
फिर कैसा होगा?
फिर दगड़े आएंगे, डोंगर आएंगे, पहाड़ आएंगे.
फिर फिर
डोंगर डोंगर काय बोललोय मग मी लागा बारिश होगी.
बारिश होगी, लगा मराठीत बोला तुम्हाला सांगतो, डोंगर येणार आहेत,
बारिश बारिश होगी.
हाँ.
दरा येणार आहे,
हाँ,
माहिती आहे तुला.
चिखलाची वाट येणार आहे, दगडाची वाट येणार आहे, पावनखिंड ही.
बर बर.
धबधबे.
धबधबे.
खाते किती सुशिक्षित
हो, लय भारी.
बारक्या
बघा, हे बारकं मागं लागून आलं बघा, हे बारकं बारकं धरलाय.
पाय सुन पडले तर या ह्यांना काय करू नाही, काय चाललंय हा.
सुशिक्षित
एक 6-7 तास झालं कंटिन्यू चालते या.
शहाणपणा करतोय पण.
नुसतं चालतोय, नुसतं चालतोय संसार.
विश्वास काय बसणार नाही, पण काय आता बसवा तुम्ही.
इकडे बघ, इकडे बघ, बारकं धरलंय, गोमले गावले आम्हाला.
इकडे इकडे इकडे. नाही नाही, पण ह्याच्या हातात फोन आलाय, ती शहाणपणा करते बघ.
नाही, हे आम्हाला गावले आता इथं.
भावांनो, पंढरपूर.
कुठला तो आमच्या सगळं मागारी.
पंढरपूर. माघारी सोड्या.
हे बाबा तुम्हाला सांगतो, पंढरपूरचे आम्ही 29 जण आलोय.
इकडे बघितल्यावर रस्ता कळत नाही.
29 मधली चारच माझ्याजवळ, तीनच माझ्याजवळ आहे आणि मी एक चौथा. बाकींचा काय पत्त्या लाग नाही.
बाकीची काय त्यांना काय पै
त्याला सकाळी लाटायची.
लय मोठी त्यांना हुडकाय जावं लागलं आपल्याला.
नाही, पुढे येते का आपल्या, पुढे येते का आपल्या, पुढे येते आपल्या.
गाव घरी
थोडा येते काय दोन गावली बरं का. तोंडाकडे बघू शकताय माझ्या.
मोबाईल मोबाईल
बघा ही कसं आहे पाणी बिनी. पाक पाक जिरली अजून निमय.
निम्याच्या वर
आता शिका अर्ध झाले तुम्हाला सांगतो बघा.
ये तो जास्ती जास्ती अभी बाकी है.
बघा बघा.
चला चला चला.
प्रणित, तुमची प्रतिक्रिया सांगा, प्रतिक्रिया.
प्रतिक्रिया सध्या तरी शरीर काय करते हे मला पण कळत नाही. पाय पडते, उचलते तर पडते ते नुसते.
पाय पडते एवढं.
फक्त अंतर कापाय चालू आहे, पण ती कसं आहे माहिती आहे का, कळलं नाही.
पायाचं गणितच कळलं नाही.
मी खाली काय बघतोय तुम्हाला कळलं ना, कारण का मी खाली बघितलं तर मी नीट आहे, तर तुमच्याकडे बघितलं तर माझा कार्यक्रम आहे.
नाही बघितलं.
त्यामुळे असं खाली बघावं लागतंय.
थोडा चांगला रस्ता आलाय बघा, थोडा जरा बऱ्यापैकी आलाय थोडा चांगला रस्ता.
डांबरीची गॅरंटी आली.
रस्ता काय सांगू डांबरेचे.
हळू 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 हळू. ते इथं पाय पडतोय तिकडं.
कसा ही चिखलानं चालली ती, मी ह्यांच्या मागं जाणार.
मी बी ह्यांच्या मागे जाणार आहे.
कसं आहे माहिती आहे का, जरा थोडा डोक्याचा उपयोग केला का त्रास होत नाही.
हो, आहे आहे.
फोटो येतो का बघा. गेला.
गेला कुठे गेल्या साईडला गेला.
हे का इथं आत गेला.
हो, इकडं आहे, दिसतंय व्यवस्थित.
नाही दिसत आहे.
हे काय इथं आहे, हिरोळा हे मरतंय पाण्याच्या बाहेर पण. तरी बघा की हिरोळा सापडला होता मित्रांनो आपल्याला आता रस्त्याने.
आणि मला पहिले सगळ्यात पहिली भेटून आणायची आठवण आलेली.
भेटून आला आठवण, भेटून आला. हाय, तुम्हाला व्हिडिओ सेंड करायला दिली तुम्ही तुमची काय प्रतिक्रिया?
हाय, नागोबा डोलायला लागला मला पुढे.
पुढचं काय दिसणार झालंय, थांबा. हिरोळा होता तरी लक्ष देऊन असल्या पाण्यातनं चालायला लागतंय बघा. पायाने साप किरडू असू शकतंय, लक्ष देऊन थोडं.
बरं चला आता ती दोघं पुढे राहिली.
दोघं पुढे गेले ते, आम्ही जातो जरा फास्ट व्हिडिओ बंद करून.
3 वाजून 27 मिनटं झाला टायमिंग बघा. आम्ही 7 ते 8 तास कंटिन्यू चालतोय. अंगावर असा काटा, एवढं थंड वातावरण, गार, फुल गार लागते, फुल पाऊस आहे, नुसतं गार वारं, त्याच्यामुळं असा अंगावर शहारा आलाय. पूर्ण पाय पूर्ण भिजलेत, सगळं पाय गुडघ्यापर्यंत भिजलेत, पाक बुटाचा सत्यानाश झालाय. तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही आमची खडतर अशी मोहीम. तुम्ही एन्जॉय करा, असंच राहावा कडपर्यंत. धन्यवाद. मैत्रेय प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आम्हाला ठिकठिकाणी मदत करण्यासाठी सज्ज होते. त्यांचं या मोहिमेत लाख मोलाचं योगदान आहे.
जास्त पाण्यानं होईना का जायना.
पाणी होतं मित्रांनो.
ट्रेक कंप्लीट झालेला बरं का. ट्रेक नाही म्हणता येईल, थोडंसं जास्तच पाणी होतं.
फिर से आ गए रे बाप.
कमरा एवढं पाणी होतं बघा.
काय माहिती.
भांडी इतकं पाणी होतं.
मंडळी, मी तुम्हाला दिसत असेल ना तर ना दिसत असेल, पण अतिशय न सोसणार ट्रेक आहे आमच्यासाठी. तरी तरी आम्ही कळ काढली आहे, आमच्या भाषेत बोलतोय, तसं काय विषय नाही.
तर मित्रांनो, तुम्ही म्हणसाल एवढा रात्रीचं तुम्ही का जाताय तिकडे, की तुम्हाला काय दिसणार आहे का रात्रीचं, तुम्हाला एवढा काय जाऊन फायदा आहे? तर तसा काय विषय नाही, कारण का त्या दिवशी जो तो दिवस आहे तो वर्षातून एकदा येतो. शिवाजी महाराज आणि बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांची बांदल सेना मग त्या दिवशी याच रस्त्यांनी विशालगडाकडे गेले होते आणि तोच एक अनुभव आम्ही अनुभवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. आणि कारण ही जी लढाई झाली होती सगळ्यात मोठी आणि सगळ्यात मोठा संग्राम मानला जातो, त्यामुळं आम्ही इथं आलेलो आहे.
हो का, पांढऱ्या सॉक्साचं हे हाल, पांढऱ्या बुटाचं हे हाल. सुरेश चव्हाण यांचं पोरग आहे, यांचं पोरग आहे. माणसाचा हाल बाबा काही.
हम तीन भाई और तीनों ही तबाही.
तीनों भाई अभी दिखाता हूँ तीनों की तबाही, रुको.
आडवा मोबाईल.
हो का काय, हो का?
आडवा धरलं मोबाईल.
हा, हे बघ, माती आत गेली हो शिमड्या.
काढ.
दोन नाही हायच लावणार आहे मी आता. हे बघा रे. विठ्ठल ज्ञानेश्वर माऊली तुकाराम करा ट्रेकिंगला या अजून. या ट्रेकिंगला या बरे मोबाईल ट्रेकिंगला या, या ट्रेकिंगला दिवसा येऊ रे शिमड्या.
होय होय.
व्हिडिओ व्हिडिओ मध्ये बोललो म्हणाव काय बी.
आमच्याकडे प्रूफ राहील परत पुन्हा पलटल्या होते.
पुन्हा पलटला दिवसा येऊ भाऊ.
विशालगडावर यायचं, तिथनं पावनखिंड बघून बाहेर जायचं.
हा, चालत चालत आलो आलो. बूट घालतो.
5 मिनिटं आलोच.
गाडीत नाही हो शेट, गाडीत आता जमतच नाही आपल्याला. इकडे जाऊ, गाडीत नाही आता.
तर मित्रांनो, थकून आम्ही बसून परत एकदा नव्या जोमानं नव्या जोशानं आम्ही चालण्यास सुरुवात केलेली आहे. आणि तुम्ही असंच इथपर्यंत आलाय तर ब्लॉग पूर्ण बघा आता.
शेव भात आहे, अजून नाही आला.
सुरेश चव्हाण.
नमस्कार मंडळी, मला काय बोलायचं नाही, चला पुढे. नमस्कार मंडळी, मला काय बोलायचं नाही, चला पुढे.
काहीच नाही.
बाबा महेश सर गावलेत. महेश सर, कसं वाटतं तुम्हाला? नाही, चार शब्द.
सर बोला.
नाही, पण तुम्ही
नाही सर, सांगितलं पाहिजे. तुम्ही प्रथमच रात्र मोहिमेला आलाय, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
बोला, बोला. रात्र मोहिमेला तुम्हाला कसं
एकदम तुमचा अनुभव सांगा.
थंड वाजते ना, खरं सांगा. नाही.
कसं काय वाजत नाही बी सांगा.
हसतोय, ह्यांना आनंद गगनात मावून आहे. थांबा, तुम्हाला कसं वाटायला लागले?
मला
थंड वाजते का नाही? खरं सांगायचं नाही ना? थोडी थोडी. या, इकडे इकडे. डॉक्टर साहेब आहेत आपले, डॉक्टर साहेब यांनी रेनकोट पण घातला. यांना विचारू यांची प्रतिक्रिया.
रंगपंचमी आहे रे.
आम्हाला गंडवले येताना यांनी
रंगपंचमी आहे रे.
रंगपंचमी आहे रे.
आम्हाला यांनी सांगितलं चांगला डीजे देतो आणि गंडवला आम्हाला बाहेर.
थांबा, आपले संघ अमोल कटावट साहेब आहेत, त्यांचं पण मनोगत आपण ऐकूया. साहेब, तुम्ही रेनकोट मध्ये, तुम्हाला थंड वाजते का?
नाही, गरम गरम होत.
गरम गरम वाजते. काय म्हणजे कसं
नाही, आपण साहेबांना विचारू. साहेबांचं दुसरं वर्ष आहे, तुम्हाला काय वाटतं?
रंगपंचमी आहे रे.
हा, बोला, कसं कसं वाटतं? दुसरं वर्ष तुमचं?
डोळ्याला काय त्रास झाला आहे त्यांच्या? विचार.
त्यांना शब्दच पुरे नाहीत असं सांगायला. तुम्ही इथपर्यंत आला, तुम्हाला कसं वाटतं?
हा म्हणजे अविस्मरणीयच आहे, परंतु समीर बरोबर नव्हता, त्यामुळे अपेक्षित मजा आलेली नाही. आता इथून पुढे
सर, तुमची काय अपेक्षा म्हणजे प्रतिक्रिया?
वाट्या आणल्यामुळे असं होतंय.
आमचा डीजे काय दिला नाही चांगला, त्यामुळे काय बोल.
हो, ही राहिले, ही राहिले तर.
यांचं काय, ह्यांनी जर्किंग घातलंय, म्हणजे रेनकोट घातलंय, ह्यांना विचारू, थंड वाजते का? भाऊ, काय विशेष? ही अर्धी झाली. अर्धी थंड वाजते का? थंड कशी वाजते?
अर्धी मस्त वाटते.
महाराज, तुम्ही पहिल्यांदाच आहे.
एक नंबर आलो, मस्त वाटते ना एकदम.
सर, या ना. हा, तुमचं गाव?
माझं कोल्हापूर.
कोल्हापूर इथलंच आहे की.
मस्त मस्त.
थंड वाजत नसेल कोल्हापूर, म्हणजे थंड वाजत नसेल.
आणि अशी चेष्टा मस्करी करत सकाळ झालेली आहे आणि तुम्ही आणखी ह्यांचा जोश बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, अशा तरीकेने आपला ट्रेक संपलेला इथं. Shubham Patale बूट धुताना. ही आपली गाडी, हे सुरेश अण्णाचं पोरग.
Hello guys, subscribe my channel.
आणि हा मी.
हॅलो गाईज, दिसतोय मी. Hello guys, welcome to my welcome YouTube channel. Subscribe and share and comment.
Like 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 राहिली.
And like. आम्ही चाललोय आता काहीतरी टवाळकी करायला.
भन्नाट करायला.
आयुष्य खूप छोटं आहे मित्रांनो, हसून खेळून जगा. आणि सबस्क्राईबचं बटन दिसत असेल त्याच्यावर दाना दाना दाबा, मी मोठा होत नाही मी. तर तुम्ही मंडळी पुढचा व्लॉग बनवला तर परत भेटू. धन्यवाद.